जय जवान जय किसान शेतकरी बंधूंनो, हे पंचगंगा सुपर गौरव लावत आहेत. 5 बाय 2 फुटावर अंतर ठेवलेलं आहे. ह्याच्या दोन जाती आहेत, एक पंचगंगा आणि पंचगंगा सुपर. ते पंचगंगा सुपर गौरव आहे प्युअर काटेरी. तर चला आता पहिलं तुमच्या यानं श्री गणेशा करू. हिंग लावणं झाल्याच्या नंतर ही लागवण 2 फुटावर चालू आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, अशा प्रकारे लागवण आपण करू शकता. अशा प्रकारे वांग्याची लागवड चालू आहे. फक्त देठ मोडू देऊ नका, देठ मोडू देऊ नका.
नाही नाही, देठ नाही मोडू.
पंचगंगा सुपर 5 बाय 4 वर अंतर आहे.
लसणच्या कोपऱ्यात लावा म्हणजे तिथं लावला. कोपऱ्यात लसण पाणी बरोबर लसणाला पाणी जात होतं ना. ठेवला होता तर.
जमलं का? आलं पाणी आलं. अशा प्रकारे दिसायला सरी आता लागले, स्प्रिंकलर चालू केले.
लावायचं सारा.